मुंबईतील वरळी भागात पोस्टर लागले आहेत. आदित्य ठाकरे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. अजितदादा गट वरळीत उतरवणार एक मोठा नेता. राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण देखील आलंय. कोणता नेता आदित्य ठाकरेंविरोधात लढणार ते पाहूया. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच कोणत्या मतदारसंघातून कोणता पक्ष लढणार, कोणत्या नेत्यांच्या विरोधात कोणता नेता मैदानात उतरणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच वरळीत आदित्य ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचा बडा नेता मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्याची तयारी देखील सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अमोल मिटकरी वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत, तर महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे वरळीतून निवडणूक लढवतील. जर असं झालं तर आदित्य ठाकरे विरुद्ध अमोल मिटकरी असा सामना होण्याची शक्यता आहे. 2019 मध्ये पहिल्यांदाच ठाकरे गटातील व्यक्तीने निवडणूक लढली होती. 2019ला शिवसेनेकडून वरळीतून आदित्य ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या आदित्य ठाकरेंनी ही निवडणूक जिंकली होती. आदित्य ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश माने यांना 21,821 मतं तर आदित्य ठाकरेंना 89,248 मतं मिळाली होती. 67,427 मतांनी आदित्य ठाकरेंनी ही निवडणूक जिंकली होती. सध्या राजकीय परिस्थिती पाहता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना राज्यभरात रंगलाय. अशातच मुंबईतील वरळी विधानसभा मतदारसंघातही असा सामना होण्याची आता दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून आदित्य ठाकरे मैदानात असतील तर महायुतीकडून तगडा उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. अमोल मिटकरींना उमेदवारी दिली तर आदित्य ठाकरे विरुद्ध अमोल मिटकरी असा सामना होण्याची दाट शक्यता आहे. वरळीमध्ये पोस्टर लागलेले आहेत. यात अमोल मिटकरी यांच्या उमेदवारीचा उल्लेख करण्यात आला आहे. वरळी विधानसभेवर पुन्हा घड्याळ, वरळीतील संभाव्य उमेदवार अमोल मिटकरी यांना शुभेच्छा असे पोस्टर वरळीत लागले आहेत. प्रखर वक्तृत्व, शासनावर पकड अशी ज्यांची ओळख, वरळीकरांची पसंत घड्याळ, सामान्य माणसांची पसंत घड्याळ हीच ती पुन्हा घड्याळ घड्याळ असं पोस्टरवर म्हणण्यात आलंय. अजित पवार गटाच्या स्थानिक कार्यकर्त्याकडून हे पोस्टर लावण्यात आलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.